नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. ऐसा करिते नवीन गोचरू, अव्यक्ती हा आकारू, निपजे जो व्यापारू, तया नामकर्म. ज्ञानेश्वरीतील अध्याय 8वा, ओवी क्रमांक 29. अर्जुनानं 8व्या अध्यायाच्या प्रारंभी जे प्रश्न विचारले आहेत ते सारे तत्वज्ञानातले अंतिम प्रश्न आहेत. परब्रह्म म्हणजे काय आणि अध्यात्म म्हणजे काय या दोन प्रश्नानंतर अर्जुनाचा तिसरा प्रश्न येतो तो कर्म म्हणजे काय. हा तर अगदी साधा प्रश्न आहे असं आपल्याला प्रथम वाटून जातं, पण या तीनही प्रश्नांची उत्तरं लक्षपूर्वक पाहिली म्हणजे तत्वज्ञानाच्या दृष्टीनं त्यातून एक सलग विचार उभा राहतो असं आपल्या ध्यानात येतं. विश्वाची उत्पत्ती आणि लय यांच्या पलीकडचं अविनाशी ब्रह्मतत्व आणि शरीराचा जन्म आणि मृत्यू यांच्या पलीकडे असणारं आत्मतत्व या दोहोंचा निर्देश पहिल्या दोन प्रश्नांच्या उत्तरात झाला आहे. विश्वाची उत्पत्ती त्यात गृहीत धरली आहे. असं हे विश्व कसं निर्माण होतं हा प्रश्न इथे सहज सुचतो. त्याचं उत्तर दिलेलं आहे ते असं की त्या एकल्या एक परब्रह्माच्या ठाई कशामुळे आणि कशासाठी कोण जाणे, पण आपण एक आहोत ते अनेक रूप व्हावं असा संकल्प उत्पन्न होतो. आणि त्या परब्रह्म तत्वाचा महिमा असा की त्याच्या संकल्पासरशी त्यानं काही न करताच हे अफाट विश्व उदयाला येतं. केवळ ब्रह्माच्या ठाई होणारं स्फुरण किंवा संकल्प एवढंच निमित्त. त्या परब्रह्मानं या विश्वाच्या निर्मितीसाठी निराळा असा काही खटाटोप केला असं नाही. परब्रह्माचं अविकारी स्वरूप आणि या विश्वाचं विकार पावणारं स्वरूप या दोहोंचा हा असा न उलगडता येणारा संबंध आहे. परब्रह्माच्या संकल्पासरशी विश्वाचा होणारा हा जो उदय त्याला कर्म म्हणतात असं भगवंतांनी अर्जुनाला प्रश्नाला उत्तर देताना म्हटलं आहे. त्या संदर्भात ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, अव्यक्त अशा त्या परब्रह्माच्या ठाई त्यानं काही न करताच या विश्वाचा आपल्याला दिसणारा हा आकार निर्माण होतो. हा जो निर्मितीचा व्यापार त्याला कर्म हे नाव आहे. स्वधर्म किंवा ज्याचं त्याचं नियत कर्तव्य असे कर्माचे अर्थ गीतेत येथवर येऊन गेले आहेत. पण इथं सांगितलेला त्याचा अर्थ थेट विश्वाच्या निर्मितीशी भिडणारा आहे. ज्ञानदेवांच्या तत्वज्ञानात कर्माच्या या अर्थाला सर्वात अधिक महत्त्व आहे. एवढं जाता जाता ध्यानात ठेवण्यासारखं आहे.